तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. राम राम मंडळी. नाही, हा खेळ खेळत नव्हतो, विषयच असा झाला आहे. म्हणजे काल रात्री जेव्हा पायरा कळाला आपला चतुर्थ हिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट सर्जाचा पायरा बुलढाणा एक्सप्रेस बव्यावर आहे असं म्हटलेलं. पण आता व्हिडिओ टाकला की लगेच कमेंट आला की नाही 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 नाही, तुम्ही चुकला आहे, तुम्ही तळ्यात मळ्यात खेळा, मग कळलं तुम्हाला सर्जा बरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आहे का ओगलेवाडीचा तेज आहे. त्या का म्हटलं ही नाव तर वेगळंच ऐकलं की राव. म्हणजे आता दोन चार कमेंट अशा पडल्या की आज बाब्या नाही तर ओगलेवाडीचा तेजाभाई आज सर्जासोबत आहे. त्या का का आता कन्फ्युजनच झालं. म्हणजे मग मी त्या मित्राला फोन केला, म्हटलं का असं का म्हणतोस तू, तू तर म्हटला की बब्या आहे फिक्स म्हणलं. नाही म्हटलं मग बब्या नसेल तर मग सर तेज असेल. अरे म्हटलं एक सांगी काहीतरी. नाही म्हटलं मग मग मला तर असं वाटतं की नाही बब्याच असेल बुलढाणा एक्सप्रेस. मग करू का बब्याचा व्हिडिओ? नाही नाही म्हटलं असं होऊ शकतो ओगलेवाडीचा तेज बी असेल. म्हटलं का पाक डोकं बजळून ठेवलं तुला का, एक सांग काहीतरी. आता मीच कन्फ्युजन झालो की आता मैदानात गेल्यावर सर्जाबरोबर ओगलेवाडीचा तेजाभाई बघायला भेटतोय का बाब्या बघायला भेटतोय. आता लईच कन्फ्युजन वाढले. पण असं वाटतंय मन की बाब्याबरोबरच असावा आजचा पायरा, कारण जर गुलाल घ्यायचा असला ताकदीने नाही तर Babya is the best option. हा पण तेजाभाई पण काही कमी नाही, मागच्या दोन मैदानामध्ये सलग गुलालात आहे तो आणि त्याचा स्पीड पण तेवढ्याच ताकदीचा आहे. मग जर ओगलेवाडीकरांचा तेजा असला तरी पण गुलाल काय हटत नाही, हे पण खरंच आहे. फक्त बाब्या असला की ताकद अजून जास्त लागेल आणि तेजाबाई असलं तरी पण ताकद अजून जास्त लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काय झालं माहिती आहे का, डोक्याचं मग तळ्यात मळ्यातच चाललंय, काय डिसिजन घ्यावून काय सांगावं तेच कळून झाले राव. लोकं म्हणतेली, स्पेशली हा व्हिडिओ कशाला केला, लोकं म्हणतेली का मग अशी देव बाबा म्हटलं आता तेजा <clears throat> म्हणतोय, ह्योच कन्फ्युजन करतो, ह्योच कन्फ्युजन आहे काय. आता काय झालं डोकं बजाळे त्यामुळे काय चालू शकतं, हरकत नाही मित्रांनो. जो पण पायरा असो, आज मनापासून एवढीच इच्छा की आपला चतुर्थ हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा गुलालात राहावा, एवढीच एक मनापासून इच्छा वाटते. मग बाब्या असू दे नाहीतर तेजा असू दे, सर्जाचा दर्जा कायम राहायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि bakasur आणि भुंगा तर फिक्सच झालेला आहे असं कळले, त्यामुळे 100% निवांत राहावा. ती गाडी पण आज गुलालात राहणार यात काय वाद नाही. चला राम राम. तळ्यात मळ्यात नको राहू द्या, परत खेळू.